आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वाळवा तालुक्याला क्रांतिकारकांचा वारसा आहे. येथील जनतेच्या प्रश्नासाठी गेल्या 10 वर्षापासून लढत आलो आहे, मदतीला धावत आलो आहे. अन्याय व हुकुमशाही यापुढे मी व माझा स्वाभिमानी मतदार सहन करणार नाही. ही निवडणूक तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे. या निवडणुकीत परिवर्तनाच्या बाजूने ठामपणे उभे राहा, असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले-पाटील यांनी केले. एडे मच्छिंद्र तालुका वाळवा येथे 1,72,62,000, तर किल्ले मच्छिंद्रगड येथे 1 कोटी 35 लाख व नरसिंहपूर येथे 36 लाख रुपये निधीच्या विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, दादासाहेब रसाळ प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले-पाटील म्हणाले, वाळवा तालुक्यातील 35 ते 30% जनता शेतात वास्तव्यास आहे. त्यांना अनेक वर्षापासून गुडघाभर चिखलातून ये जा करावी लागते. हे त्यांचे दुर्दैव आहे. येथील लोकप्रतिनिधींना 35 वर्षात साधे पाणंद रस्त्यांचे प्रश्न सुटले नाहीत. तरुणांना रोजगार देण्यात ते अपयशी ठरले आहेत. तसेच ऊसाच्या दराबाबत कोण आडवे येते हे साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना माहीत आहे. तुमच्या ऊसावर विद्यमान आमदारांनी एका कारखान्याचे 4 कारखाने केले. तुम्हाला काय मिळाले? तुमची होणारी लूट व तुमच्यावर होणारा अन्याय थांबवायचा असेल तर तुमच्या एका मतात फार ताकद आहे. तुमचे एक मत निष्क्रिय आमदाराला घरी बसवू शकते. येथील जनतेने हुकुमशाही इंग्रजांना सोळ की पळो करून सोडले होते. त्या क्रांतिकारकांचा वारसा आपल्याला जपायचा आहे. त्यामुळे गेली अनेक वर्ष तुमच्यावर अन्याय करणाऱ्या हुकुमशाही नेतृत्वाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पराभूत करण्यासाठी सज्ज व्हा. यावेळी एडे मच्छिंद्र येथे बबनराव खंडागळे, बाबूराव पाटील, शंकर पाटील, उपसरपंच डॉक्टर सचिन पाटील, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, सरचिटणीस संदीप सावंत, OBC मोर्चा अध्यक्ष मधुकर हुबाले, ग्रामपंचायत सदस्य वनिता पाटील, अनिता पाटील, रावसाहेब पाटील, शरद पाटील, सुभाष चव्हाण, प्रशांत पाटील, गणेश हराळे, राहुल खराडे, संतोष पाटील, अरुण कांबळे, मानसिंग कदम, सत्यवान शेवाळे, बाजीराव आदाटे, सुरेश जगताप, तर किल्ले मच्छिंद्रगड येथे सरपंच वैशालीताई साळुंखे, शशिकांत साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी मोरे, हारून शिकलगार, सतीश मोरे, राजेंद्र कारंडे, शिवाजी पवार, सदस्य रेखाताई कदम, ललिताताई चव्हाण, शारदा कदम, शीतल कांबळे, यात्रा कमिटी अध्यक्ष प्रदीप यादव, सचिन जाधव, मच्छिंद्र शिर्के, तुकाराम मटकरी, अमोल डुबल, तंटामुक्ती उपाध्यक्ष अजित पाटील, रवींद्र मोरे व नरसिंहपूर येथे सरपंच शोभाताई जगताप, ग्रामपंचायत सदस्य दीपाली धुमाळ, रामचंद्र उदुगडे, प्रकाश हॉस्पिटल मानद संचालक सुभाष जगताप, भानुदास पाटोळे, सुरेश धुमाळ, हनुमंत पाटील, विक्रम पाटील, सुनील मदने, उल्हास कुंभार, आत्माराम मदने, अमोल गुरव, निलेश कांबळे, सुभाष धुमाळ, निशिकांत मदने, सुनील साळुंके, वसंत शिंदे, शामराव जगताप, एकनाथ यादव, निवास पाटील, जगन्नाथ कुरळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.